गाडी आली पाहिजे, लक्ष द्या कृपया. ती गाडी नाही, थांबा.
आणि बघा इंजन बरोबर गाडी पायथ्यावर. सुंदर लढत सुरू आहे बरोबर. सुंदर लढ्यामध्ये सुंदर लढत लढत झाली. आणि आत्याला शर्तीत उजवी साईड धन्यवाद. आत्याला शर्तीत उजवी साईड धन्यवाद.
हो, आतमध्ये बघा, मैदान खाली करा, मागे भरपूर गाडी. आतमधून कृपया येऊ नका, थोडं मैदान खाली करा, सहकार्य करा. अहो, आतमधून नका नाही, सहकार्य करा. बाहेरून या, बाहेरून तर रस्ता आहे कृपया. अहो, पाठी मोकळी करा, थोडं सहकार्य करा.